आज प्रभाग क्रमांक चोवीस ड मधून मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली त्याबद्दल मी माझ्या सर्व पक्षाच्या नेतृत्वाचं आदरणीय ने देवेंद्रजींच चंद्रकांतजींच चंद्रकांत दादा पाटलांचं रविजीत चव्हाणांचं बावनकुळे सा, साहेबांचं सा, या शहराचे नेते केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहळ माझे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे आणि सर्व पार्टीचा मनापासून धन्यवाद मांडतो की त्यांनी पुन्हा एकदा या सामान्य कार्यकर्त्यावर हा विश्वास दाखवला यादी का जाहीर यादीचं अंतिम काम चालू आहे आता ज्या ज्या प्रदेशात एकूण एकूण महाराष्ट्रात एकोणतीस महानगरपालिका आहेत प्रदेशाचे अध्यक्ष या ठिकाणी सगळ्या अंतिम याद्या थोड्याच वेळात प्रसिद्ध करते महायुतीतला पक्ष आहे आदरणीय आठवले साहेब आदरणीय देवेंद्रजी यांची अत्यंत सविस्तर चर्चा होऊन या जागा त्यांना देण्यात आलेल्या ज्या आहेत हा आकडा तुम्ही कुठून काढला मला माहीत नाही परंतु निश्चितपणे सन्मानजनक जागा महायुतीत आम्ही आरपीआयला दिलेलं आहे शिवसेनेला दिलेला आहे आणि या शहरात आम्ही महायुती म्हणूनच पुढे जाणार भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती म्हणून आम्ही एकशे पासष्ट जागा जिंकतोय आणि लढतोय किती जागा आम्ही महायुती म्हणून लढतोय भारतीय जनता पार्टी आरपीआय आणि शिवसेना म्हणून एकत्रित आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय आपण जे विभाजन अपेक्षित करता तसं विभाजन महायुतीत नाही नाही भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढेल आणि शिवसेना शिवसेनेच्या चिन्हावर लढेल निश्चितपणे याचा निर्णय आदरणीय थारन देवेंद्रजी आणि एकनाथजी मिळून ठरवलाय आणि तो जो आकडा दोन्ही पक्षांना मान्य असेल त्या आकड्यांवरच त्यांचे उमेदवारी अर्ज जागा आपण ह्या महायुतीचा अंतिम जो तोडगा आहे हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी मिळून ठरवतील तो आकडा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल भारतीय जनता पार्टी ही या शहरातली आणि या राज्यातली आणि या देशातली सगळ्यात मोठी पार्टी आहे किंवा जगातली मोठी पार्टी आहे कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठं जाळं असल्यामुळं हा अंडेश असतोच परंतु भारतीय जनता पार्टीचा मूळ कार्यकर्ता हा आज उमेदवारी अर्ज भरुस उमेदवारी मागतो त्याच्यानंतर तो, तो, तो कमळासाठी काम करू लागतो मागू धन्यवाद